रॅलीच्या माध्यमातून सांगतोय, या देवेंद्र फडणवीसला छगन भुजबळ दंगली करायच्या, दंगली होऊ द्यायच्या नाही, शांतता ठेवायची राज्यात. कारण मराठा आणि ओबीसी आपला कसलाच वाद नाहीये. हे काहीतरी काडी टाकायचा प्रयत्न करतील आणि वाद लावायचा आहे यांची दाट शक्यता, कारण भाषाच तशी त्यांची. ते छगन भुजबळ नाकावर चष्मा आलेला आणि म्हणताय त्या पुण्याला म्हणताय तलवारी घासून ठेवा, तुला चष्माच उचला ना तलवार का उचली तरी काय म्हणावं हे कळत नाही. इतकं बधीर डोक्याचं आहे ना, स्वतःच तर वाटोळं केलं केलं सगळ्या कुटुंबाचं त्यांनी जेलला जाऊन त्या शिवसेनेचा पुरं टांबळ वाजेल, त्या राष्ट्रवादीचा भोगा केला आणि आता त्या देवेंद्र फडणवीसचा कार्यक्रम करायचा मागे तो पुरे सुद्धा पडित होते ते सोडित नाही. इतकं अतिशय पायाचं आहे ना, भयानक अतिशय पायाचं. आणि तरी हे देवेंद्र फडणवीस त्याच्याच मुख्य घेतोय, काय ह्याला जवळ ठेवला काय ह्याला घाण नसतं. तो ज्या मतदारसंघात नेईल ना त्याला देवेंद्र फडणवीस ते शिकत पाडायचं, जाय म्हणा घेऊन तुला जिकडे घेऊन जाय तिकडे घेऊन जाय. येवल्यात तर ते येत नाही, येवल्यातल्याला जरी मी मला निवड त्याला निवडून आणा तरी ते लोक त्याला पाडले सोडितच नाही. इतके बिघाडलेत ना ते, ते म्हणतात पाटील काही सांगा ह्या बारीने याला पाडायचं म्हणजे पाडायचं. ते गिरीश महाजनला तशीच मस्ती होती, पंधरा रुपयाचा बेल्ट तीन कुंकड चलत होतो, तुरु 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 चलत होते. त्याला माहीतच नव्हतं गणित ते कोणाच्या जीवावर निवडून येतो. पण तिथले मराठी काय सोपे नाही, शेवटी ते कुणबी आहेत पण मराठी आहेत ना, आपला त्यांचा रक्त एक आहे. तिथले दोन्ही नगराध्यक्ष माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, पाटील ते इतकं खालच्या दर्जाचं बोललं ना आमच्या काळजाला लागलं. शेवटी आम्हाला तुमचा स्वाभिमान एवढ्यासाठीच आहे की तुम्ही हे समाज तरी एकत्र केला. आम्हाला आरक्षणाची नाही गरज, आरक्षण आम्हाला आहे, पण शेवटी आम्ही कुणबी बी असलो तरी मराठा आहे आणि हे मराठा समाज एक केल्यामुळे आम्हाला तुमचा स्वाभिमान आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. आणि त्यांनी असं सांगितलं, तुम्ही फक्त हा म्हणा, या बारीने पाडतोच आम्ही त्याला. त्याचं कारण सांगितलं मला त्यांनी, एक लाख छत्तीस हजार नुसता मराठा आहे तिथे, एक लाख छत्तीस हजार, आणि याचं तेराशे का काय मतदान आहे फक्त. एक लाख छत्तीस हजार कुठं, तेराशे कुठं, आणि मराठ्याच्या जीवावर होतं. आता मला सांगा, पाच हजाराची लीड तोडायला जर एवढा फेस पडत असेल तर एक लाख छत्तीस हजाराची लीड तोडायला अफगाणिस्तानातच जावं लागेल तुला, इथं तिथं राहायचं कामच नाही. तेव्हापासून खालच्या पट्टीत आलाय. बघा ना त्याची भाषा तुम्ही टीव्हीची, इथून मग अशी होती की बाप बाप असा बोलत होता जसा राष्ट्राध्यक्ष झालाय असा बोलत होता. मी म्हणलं एक लाख छत्तीस हजार मराठे, ते म्हणलं मनोज दादाचं काही चूक नाही, बराबर आहे, आरक्षण बराबर आहे, आरक्षण राईट आहे. आता कसा खाली आला?
मग हे असते ती. आपण विश्वास घ्यायला सुरू केलं की मुंबईतले एक आपल्याला भेट नव्हती, कारण तिथं काय असतं, माझा स्वभाव थोडा वेगळा, जिकडं पडन मी तिकडंच पडन म्हणत असतो. उलशी बोलू का? उलशी म्हणता म्हणता चांगलाच पिठा पाडलाय. काय मी जिथं पडतं तिथंच पडतं म्हणत असतो. पण मुंबईत हे आपण दहा अकरा दिवसात एक मोहीम सुरू केली, कोणालाच माहित नाही महाराष्ट्रातून मुंबईत मराठे गेलेले किती आहेत. महाराष्ट्रातून गेलेले मुंबईत कामाला गेले बिचारे, रिक्षे चालले ते टपऱ्या काहीतरी हाय असे व्यवसाय करतात, कोणा तिथं वॉचमॅन म्हणून येत, कोणाच्या कंपनी पुढे येत, कोणाच्या कंपनीत येत, कुठं टॅक्सी चालवित येत, टपऱ्या चालवित येत, वडापाव हे वडापाव जास्तच वाटायला आहेत आपल्या धंदे मोठाले तर त्यांचे नजरात पुरत नव्हतं, असे वर इतकाले बिल्डिंगला मोठाले, त्याच्यावरच मराठी जाऊन बसले होते मधी सतरा चाळी बिल्डिंग घेऊन. आणि ते मुख्यमंत्री म्हणतात अरे म्हणजे हे लोक कुठून वर गेले, म्हणलं मला नाही माहित. आणि ते म्हणले मग हे मुंबईत गेल्यावर काय करते, म्हणलं त्यांनाच विचारा, आता मला माहित नाही ते काय करते, कारण हे चढायला जागा नव्हतं तरी सतराव्या तळावर गेले होते, इतके डेंजर. त्याच्या शोध मोहीम घेतली आम्ही की किती लोक आहेत, जवळपास सतरा ते अठरा टक्के महाराष्ट्रातून मराठी तिथं गेलेले आहेत मुंबईत. जरी निवडून आणून नाही शिकलो तरी आपण तिथल्या एकोणीस का सीटाचा जवळपास कार्यक्रम केलाच म्हणून समजा पाळले, म्हणजे आपण तिथं बी शोध मोहीम सुरू केली. आता कोकण अर्धा आहे, अर्धा राहिलाय, अर्धा आहे, अर्धा राहिलाय. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाचा विषय सोडून द्या, तिन्ही प्रांत एका बाजूला आहे. इथं यांचा सुपडा साफच होणार आहे तिन्ही प्रांत, इथला विषयच नाही यांचा. त्यामुळे यांच्या ज्यावेळेस आपण भुई धरली, आपण ज्यावेळेस शोधायला लागलो तेव्हापासून यांच्या लक्षात आलं मुंबई सुद्धा कार्यक्रम वाजू शकते, कारण आणखीन बी आठ दहा दिवस लागणार मुंबईचा सगळा तपास. कारण आपले लोक किती आहेत, जर आपली निवडून याची भूमिका नसेल तर पाडायच्या भूमिकेत मराठ्यांचं मतदान निर्णायक मुंबई सुद्धा, कारण ती जरी धार धरली आपण तरीही त्यांचं मुंबई सुद्धा वाजत आहे. फक्त किती सीटापर्यंत जात आहे हे आपण एकोणतीस तारखेला डिक्लेअर करू, कारण तोपर्यंत सगळं चारही बाजूची माहिती आपल्याला येणार आहे. कारण आपल्या पोटात काही राहत नाही, आपलं सरळ असतं. कारण तुमच्यापेक्षा मला मोठं कोण आहे, मी कोणाला सांगू, तुम्हाला नाही सांगणार, तो तुम्हाला सांगून टाकतो सगळं. कारण मी यांना घेणतच नाही, यांना मानत बी नाही, यांना विचारत बी नाही तुम्ही केवढीची, नाही तर हे आंतरवली सोडायचे नाही. जे जे पडणार आहे ते ते आंतरवली सोडित नाही. जे जे चोपन्न हजारांनी मायनस गेले ते तर म्हणतात मग आपला राजीनामाची डायरेक्ट. जे चौवेचाळीस न गेला ते तर म्हणतो आपल्या पक्षातच नाही राहायचं आहे. बरे तुम्हाला वाटत असेल पण मी निवृत्ती घेतली, काय काय त्या निवृत्तीवरच येऊन टाकली. कारण मराठ्यांच्या नादी लागणं एवढी सोपी गोष्ट नाही. आमचा बदनापूरचा तर उठतच नाही. हा ते तर म्हणतो मी हो पडलो आणि ते पडलो, माझं खेळच चांगला असावा.
लावसाहेब दादा बोलले, मग आता कार्यक्रमच आला, आपला काही गेमच वाजला म्हणला, आता काही खेळ्या गोष्टीच नाही राहिल्या. हा, मग काही चूक नसताना सुद्धा मी पडलो, एक चूक नव्हती मग एक मला त्याच्या म्हणत बोला ना, ओबीसीचे बोला ना, मी ओबीसीला दिलं राव, लय मोठं केलं, ओबीसी गोले लावून राहिले मला. असं एक फळ असते फळ, तुम्ही तुमच्या हातात सत्ता होती त्यावेळेस केलेली मस्ती ही आता लोक तिचा बदला घ्यायला लागले. लोक सोपे नाहीत. तुमच्याकडे सत्ता होती म्हणून तुम्ही एवढी मस्ती केली, तुम्ही ओबीसीचे लोक सोडले नाही, मराठ्यांचे सुद्धा सोडले नाही. तुम्ही लोकांना प्रचंड त्रास दिला. आता लोकांना वाटतंय लाट मराठ्यांची आणि मराठी एकीकडून आले, आता कोणाला द्यायची गरज नाही. आणि सत्ता आली का गेली का तुम्हाला सांगतो कोणाला द्यायची गरज नाही. आपली सरकारपेक्षा शक्ती मराठ्यांच्या मोठे. काय द्यायचं समज आहे कोणाला? अजिबात द्यायचं नाही कोणाला. त्या आष्टी पाटोदा मतदारसंघात कवा मराठ्यालाच भेटायचे, कवा बघा तुम्ही मराठ्यालाच भेटायचे, कुणी उठायचं मराठ्याला धावसायचं. मी तिथं घराघरात लोकांना सांगितलं, मराठे किती आहेत आष्टी पाटोदा मतदारसंघात मला सांगा रे. मराठे असे तुटून पडले, एक लाख सदुसष्ट हजार नुसते आष्टी पाटोद्यात मराठे एकटे. काय टप्पर हे कोणाच्या अंगावर यायची नाही, निवडून यायची, पण तुमच्या हातात गोष्टी आहेत सगळ्या. चुका मराठ्यांनी केल्या. आपली शक्ती किती आपण बघितलीच नाही, आपण आपल्याला स्वतःला कधी जाणून घेतलंच नाही. पहिल्यापासून मराठ्यांना सवय लागली शक्ती असताना सुद्धा त्या शक्तीचा दुरुपयोग आपल्या जातीच्या विरोधात करायचा. आपली जात संपली नाही पाहिजे यासाठी आपल्या शक्तीचा उपयोग झाला पाहिजे. आपले पोरं संपले नाही पाहिजे याच्यासाठी आपला उपयोग झाला पाहिजे. आपला समाज मोठा करणं आपली जबाबदारी. ही शक्ती त्यांच्या बाजूला उभा केली म्हणून ह्या लोकांनी आपल्यावरती अन्याय केला. आता पुढच्या काळात हे होऊ नये. आपली शक्ती आपल्या जातीला मोठं करायला आणि आपले पोरं मोठा करायलाच वापरायची, अजिबात शक्ती वायाला घालायची नाही आता दुसऱ्यासाठी. आपल्या भूमिकेवर आपण ठाम व्हा आता, कारण हे पक्षाचे लोक आणि या पक्षातले नेते हे पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला बाप मानायला लागले. खरं तर आपण जातीला बाप मानलं पाहिजे, पण यांनी पक्षाला आणि नेत्याला बाप मानायला सुरुवात केली. त्यामुळे मराठ्यांनी आता स्वतःच्या पोराच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहा. एवढी मोठी शक्ती आपली, या राज्यात सहा ते सात करोड एकटा मराठा आहे. पन्नास पंचावन्न टक्के. फक्त स्वतःच्या शक्तीची जाणीव ठेवा आणि आपलेच लोक मोठं करायचं शिका. शक्ती शोधत चला. कोणाला पाय लावायचा नाही, पण कोणी पाय लावला तर एक इंच सुद्धा मागे सरकायचं नाही. कारण या राज्यात आपण काय नुसतं अन्याय सहन करण्यासाठी जन्म घेतलेला नाहीये. आपलं हक्काचं आरक्षण असतानाही दुसऱ्याला दिलं गेलं. सोळा टक्के आरक्षण मराठ्यांच्या हक्काचं एकोणीसशे चौऱ्याण्णव ला दिलं गेलं. मराठ्यांच्या पोरांचं वाटोळ झालं. ओबीसी आरक्षणात एकशे ऐंशी जाती घातल्या. त्यानंतर त्या जाती आज साडेतीनशे ते साडेचारशे जाती झाल्या. म्हणजे यांच्या एका जातीची बाकीच्या सोळा सतरा जाती घातलेल्या पोट जाती आणि उपजाती म्हणून घातल्या. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे. कुणबीचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एकच. शेती व्यवसायाच्या आधारावर आरक्षण दिलं गेलं, पण कुणबीलाच दिलं. मराठ्यांचा आणि कुणबीचा व्यवसाय एक आहे. मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? होत असूनही यांनी आपल्याला आरक्षण दिलं नाही. सातारा संस्थांच्या गॅझेटमध्ये सुद्धा मराठा आणि कुणबी एक आहे. हैदराबाद संस्थांच्या गॅझेटमध्ये सगळा मराठा आरक्षणात आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटचा जेवढा प्रांत होता त्या प्रांतामधला सगळा मराठा कुणबी आहे, तरी मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं नाही. आणि ज्यांच्या कोणाच्या शासकीय सरकारी नोंदीच नाहीये त्यांना आरक्षण दिलं गेलं. ही न्याय आहे या राज्यात. ज्याच्या नोंदी त्याच्या रद्द करा म्हणतात आणि ज्याची कुठे नोंदच सरकारी नाहीये त्यांच्या भरत्या होत आहेत. ही या राज्यात न्याय आहे. म्हणून मराठ्यांनी शक्ती ओळख आणि मुलाच्या बाजूने उभा राहा. जात संपू देऊ नका. जात संपले तर तुम्हाला विचारणार कोणी नाहीये. आजकालचं युग बदललंय. कोण कोणाच्या बाजूने नाही उभा राहत, कोण कोणाला नाही साथ देत. स्वतःचा स्वार्थ भागेपर्यंत सगळे बाबा म्हणतायत. आणि एकदा स्वार्थ भागला की ज्या ताटात खाल्लं त्या ताटात पाय द्यायला सुरुवात केली. जरा शहाणपणाची भूमिका मराठी घ्या. घरातून बघायचं आता बंद करा. घरात बसून आता आरक्षण मिळणार नाहीये. व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक दिवस काम सोडत जा. नोकरदार मराठ्यांनी सुद्धा एक दिवस नोकरीला नाही जायचं.
व्यापारी व्यवसाय मराठ्यांनी सुद्धा नाही जायचं, शेतकरी मराठ्यांनी एक दिवस कामाला नाही जायचं, कारण जात संकटात सापडली. संकटात सापडलेल्या जातीला आणि त्या पोरांना बाहेर काढायची जबाबदारी तुमची. कोणता नेता, कोणत्या नेत्याला तुम्ही तुमचं म्हणायला लागला? कोणत्या नेत्यासाठी तुम्ही काम करताय? ही कोणती भूमिका आहे मराठ्यांची? कोणता नेता आणि कोणता आमदार आणि मंत्री तुम्हाला नाही मोठं करणार? तुम्ही आमचं त्याला म्हणता कशावर? ज्या तुमच्या लेकराला आरक्षण लागतंय ते आरक्षण देण्यासाठी विरोध करतायत, मग ती महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, हे तुमचे झाले कसे? तुम्ही कोणाला फसवतात मराठ्यांना? स्वतःच्याच मुलाला, स्वतःच्या जातीला. तुम्ही आता भान ठेवा आणि विचारात परिवर्तन करा. जे लेकरू आई बापानं कर्ज काढून शिकवलंय, शेतात राब राब राबले, ऊस तोडले, त्यांनी लेकरं शिकवले तर अधिकारी होण्यासाठी, एसटीची पाटी वाचवण्यासाठी नाही. नोकरदार मराठ्यांनी एक एक रुपया मागं टाकलाय आणि आपले लेकरं शिकवले. त्यांना आशा आहे माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे. कोणता बाप असा आहे, कोणती आई अशी की त्याला वाटतं आपलं लेकरू मोठं होऊ नये. हमाली करणाऱ्या मराठ्यांना वाटतं माझं लेकरू मोठं झालं पाहिजे. टेम्पो ट्रक चालवणाऱ्या ड्रायव्हरांना वाटतं माझं लेकरू मोठं झालं पाहिजे. असणाऱ्या मराठ्यांना वाटतं माझं लेकरू मोठं झालं पाहिजे. रात्रंदिवस पोते उचलून हमाली केली, रक्ताचं पाणी केलं आणि लेकरं शिकवले, त्याचाही स्वप्न आहे माझं लेकरू अधिकारी झाला पाहिजे. असा कोणता मराठा आहे, श्रीमंत असू द्या किंवा गरीब असू द्या, त्याला वाटत नाही माझं लेकरू मोठं होत नाही. मराठ्यांना फसवू नका स्वतःच्या जातीला आणि मुलाला. जे लेकरू एका टक्क्यावर लुटतोय ते ठसा ठसा घरापर्यंत रडत यायला लागलंय. त्याच्या अश्रू पुसणार तुम्ही कसे? तुम्ही कधी भानावर येणार आहेत मला हे कळत नाहीये. तुम्ही का नेत्याला आणि पक्षाला मानताय आणि तुमचे लेकरं दारिद्र्याच्या खाईत लोटायला लागलात? तो नेता नाही तुमच्या लेकराच्या अश्रू पुसायला येतात. आपल्या बापाची, आपल्या आईची काठी धरायला आपलंच लेकरू लागणार आहे. त्याला मोठं करायचं शिका, ती जात सांभाळा. ती जात तुमच्या संकट काळात तुमच्या पाठीवर हात फिरवणार आहे. हे हरामखोर नेते तुमच्या पाठीवर नाही हात फिरवणार. तुम्ही जरा विचारानं मोठे व्हा, विचारात परिवर्तन करा. कोणत्या नेत्याच्या दबावात यायची गरज नाही. त्याचा काय बापाची जागिरी नाहीये त्याच्या दबावात यायला.
आपली जात आणि आपले लेकर आपल्याला मोठे करायचे. किती दिवस असा पक्ष आणि नेता त्या पोरांना जरा जवळ घेऊन विचारून एकदा बघा, ऍडमिशन नाही मिळाल्यावर त्या लेकराच्या पोटात किती आग पडली. बापाने लेकराची समजूत कशी काढायची किंवा लेकराला बापाची कशी काढायची कोणालाच कळत नाही. एक टक्क्यावर जर हुकला तर त्याला वर्षभर दोन वर्ष पुन्हा अभ्यास करावा लागतो. हे मराठ्यांच्याच वाट्याला का? मराठ्यांनी असं कोणतं पाप केलं की हे आमच्या वाट्याला आलंय? आम्ही या राज्याला मोठा करण्यात कुठं कमी पडलो? या राज्यातली सगळी भूमिका मराठ्यांनी पार पाडली, मोठ्या भावाची पाडली, लहान भावाची पाडली. आज आमचे लेकरं आरक्षणासाठी आक्रोश करायला लागले तर तुम्हीच मोठे केलेले पक्ष आणि नेते तुमच्या विरोधात बोलायला लागले. मग तुमचं नेमकं कोण? म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जातीकडे बघा, जातीचे लेकरं मोठं करण्याचं काम सुरू करा. तुम्हाला जर असं तुम्ही करत राहिलात तर पुढच्या पिढ्या तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता हे संकट परतून लावायची वेळ आली. याच वेळेला आता सगळ्या गरीब श्रीमंत मराठ्यांनी एकत्र या. तुम्ही जर आता बघायची भूमिका घेतली तर कुणाच्या तरी नातवाचं वाटोळ होणार आहे, कोणाच्या तरी मुलाचं मुलीचं वाटोळ होणार आहे, कुणाच्या तरी भावाचं वाटोळ होणार आहे. अशी संधी मराठ्यांना चालून येणार नाहीये. ही आता वेळ आहे मराठे मोठं करण्याची. मराठा हात आपला बाप समजा, नेता आणि पक्ष आपला बाप समजायचा मराठ्यांनी बंद करा. नाही हो माझ्या समाजाच्या मदतीला कोणी यायचं. कोणाची मुलगी रडते तर कोणाचा मुलगा रडतोय. लाखाने सुशिक्षित बेकार माझ्या मराठ्यांचे पोरं झाले. आमच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू आरक्षणासाठी पुसलंय, या राज्यकर्त्यांच्या आई बहिणीचं नाही. एकदा त्या घरात जाऊन बघा, ज्याने आत्महत्या केली त्याच्या घरात पाय ठेवला तरी आग आग होते अंगाची. कसलाच आनंद त्या घरात नाहीये. त्या लेकराला आपला बाप नाही दिसत. बाप कुठे आहे हे विचारल्यावर त्या आईनं काय उत्तर द्यायचं?
कपाळाचं कुंकू या आरक्षणासाठी जाऊन बसलं. लाखो लेकरं सुशिक्षित बेकार झाले. एका घराच्या कोपऱ्यात बसायचं आणि करता पुरुष घरातला गेल्यामुळं त्या अंधारात एकट्या माता माऊलींना रडत बसायचं. तुमच्या आमच्यासाठी बलिदान केलेत मराठ्यांना ते. तुमच्या आमचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून ते आपल्या भावाला आत्महत्या केली. त्याचं बलिदान वाया जाऊ देऊ नका. या राजकारणी लोकांच्या नादी लागून आपल्या लोकांचे मुर्दे पडलेले बदला घ्यायचा आहे आपल्याला. आरक्षणात रूपांतर करायचंय. नाही सहन होते. एखाद्या मुलाचा किंवा मुलीचा जर एखाद्या हॉस्टेलसाठी फोन आला, ऍडमिशनसाठी फोन आला तर इतकं वाईट वाटतं की आपलं हक्काचं आरक्षण असूनही हे लेकर समस्या सांगायला लागलेत, आपण नाही सोडू शकत, कारण सत्ता दुसऱ्याच्या हातात आहे. मराठ्यांना मोठं करणारा पंच्याहत्तर वर्षात एकही आतापर्यंत नाही आला. आमच्या वेदना आम्हाला माहिती आहे, तुम्हाला नाही. म्हणून मराठ्यांनी आता सावध व्हा. पुढच्या काळात मराठा संपता कामा नये. तुमच्या हट्टापायी, तुमच्या नेत्यापायी माझी जात आणि माझ्या जातीचे पोरं संपू देऊ नका. माझं तळमळीनं आणि तळतळीनं तुम्हाला सांगणं, मी किती दिवस तुमचा आहे आणि माझा आहे मलाच माहित नाही. रोज सलाईन सुरू आहे. आजपासूनच मी मरण यातना बघतोय. मी माझ्या समाजासाठी कुणाला विकत नाहीये, मी कुणाला फुटत सुद्धा नाही. आणि मी जाहीर या अहमदनगर मधून मराठ्यांना सांगतो, महाराष्ट्रातल्या, मी मरायला नाही भेट, मी हटत सुद्धा नाही. मी सलाईन किंवा माझ्या शरीराचा विचार नाही करत. मला पत्रकार बांधवांनी विचारलंय, तुमची तब्येत खराब असताना तुम्ही काम करताय. माझ्या शरीराची किंमत नाहीये मला, माझा समाज मोठा झाला पाहिजे हे स्वप्न आहे माझं. मी शरीराला मोजणारा नाहीये, मी वेदना नाही मोजत बसत. माझ्या समाजाच्या लेकराच्या वेदना मी मोजतोय. माझ्या समाजाचा त्रास मला बसू देत नाहीये. रोज रात्री पाच पाच सहा सहा सलाईन सुरू आहे. माय बापा, तुमच्या नेत्याला नका मानू तुम्ही. तुमच्या नेत्याच्या नादात माझा समाज आणि माझ्या समाजाचे लेकरं संपून बसते बरं का. माझा समाज आणि माझे लेकरं संपू देऊ नका. समाज खूप दिवसाला एकत्र आलाय. माझ्या नंतर ही लढाई तुम्हाला चालवायची, हा विचार मोडू द्यायचा नाही आणि आज समाजही संपू द्यायचा नाही. मी आहे तोपर्यंत माझा शब्द आहे तुम्हाला, तुमची मान खाली होईल असं एकही पाऊल उचलणार नाही. तुमची शक्ती वाढवल्याशिवाय मी गप्प बसत नाही.
मराठ्यांची ताकद आणि शक्ती वाढवायची. या राज्यात मराठ्यांच्या हातात पावर राहिली पाहिजे, तुमची आणि माझी जबाबदारी. मराठा आणि मराठ्यांच्या पोरं संपता कामा नये. घराघरातले मराठे जागे व्हा, घरात बसू नका, टीव्हीला बस बघून भाषण ऐकू नका, मोबाईलवरती शेतात बसून भाषण नका ऐकू, बिल्डिंगवर बघू नका, आता फ्लॅट मधून बघू नका. घराच्या खाली यायची वेळ आली, कारण दुनिया पूर्ण बदलली. इथं तुम्हाला एकजूट दाखवायला लागते. तुमची जितकी शक्ती दिसल तितकं सरकार मराठ्यांच्या पायात पडणारे लक्षात असू द्या. एकजूट राहा. माझी एवढी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही शक्ती कमी होऊ देऊ नका. घराघरातले सगळे मराठे महिना दोन महिन्याला एकत्र येत जा. एक दिवस काम बुडील्यामुळे तुमच्या समाजाचं कल्याण होणार असलं तर काम बुडवत चला. सातत्याने ही संघर्ष करायचा आहे, शांततेत करायचा, कुठे उद्रेक होऊ द्यायचा नाही, परंतु जात मोठी करायची. या जातीसाठी आणि या जातीच्या लेकरासाठी एक राहा. माझा शब्द आहे, मरेपर्यंत मी तुमच्याशी गद्दारी करत नाही. तुमची मान ताट मानेनं तुम्ही चालाल, हेच काम तुमचा मुलगा मनोज जरांगे म्हणून कराल. माझ्या समाजाकडून अपेक्षा आहेत, माझ्याकडून. माझा समाज मला बोलताना बोलतोय, आता तुमच्याकडूनच अपेक्षा. मी माझ्या समाजाला शब्द दिलाय, तुमच्या शब्दाला कुठेच मी डाग लागू देणार नाही. खानदानी तुमची रक्ताची अवलाद येईल, क्षत्रिय मराठा आहे, तुमच्याशी आयुष्यभर गद्दारी नाही करणार. यांच्या तुम्ही अशीच एकजूट राहा. या सरकारच्या मुंडक्यावर पाय देऊन तुम्हाला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी टॉर्च लावायचे आपल्या मोबाईलचे, सगळ्यांनी टॉर्च लावायचे आणि दादांना या ठिकाणी निरोप द्यायचा. सगळ्यांना विनंती आहे, मनोज जरांगे ऑफिशियल पेजला देखील सगळ्यांनी फॉलो करायचं, त्यावर अपडेट असतात. आणि नगरमध्ये आज संघर्ष होता मनोज जरांगे पाटील.